सेजू सेजू चाललंय तिचं बेड आवरायचं काम, श्रीचं चाललंय गाडीचं खेळायचं. आणि आमच्या कचऱ्यामध्ये श्रीच्या गाड्या, श्रीच्या खिलोने आता सगळे एका साईडला टाकते. सई काय अजून उठलेली नाहीये. आणि आता आवरूयात सगळं किचन, किचन नाही हॉल आवरून घेऊयात. आणि आता क्रिसमसची सुट्ट्या लागलेल्या आहेत सई सेजूला, त्याच्यामुळे आम्ही जाणार आहे मग वही विंटर क्रिसमस जो भी है उसकी. तर मग आम्ही जाणार आहेत गावी. तर उद्या किंवा परवा दोन दिवसात आम्ही जाणार आहोत गावी. तर नक्की तुम्ही शेवटपर्यंत सगळे व्हिडिओ पाहत जा. आवडले तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलला फेसबुकवरती पाहत असाल तर नक्कीच फॉलो करा पेजला. आणि आता मी चालले हे घर साफ करून घेते पहिले.
घर साफ करिए और कचरे से ज़्यादा तो श्री के टॉयज ही निकल रहे हैं जो मैंने उधर टेबल में नीचे रख दिए हैं. ये देखो, ये देखो, कुछ भी लेके आए,
ओ, क्या हुआ? कचरा होता ना.
कैसे भी कुछ भी उठा के ले आता है ये.
अरे बापरे, देख फिर से लेके जा रहा है.
और अभी इधर साफ उधर साफ किया तो इधर गंदा करेगा, उधर साफ इधर गंदा साफ किया तो उधर गंदा करेगा.
श्री ब्रश करतो, स्वतः करतो का ते जाळीला करवतो? कर पटकन brush. Good boy, good morning. सगळे स्कूलला चालले आणि श्री ब्रश करतो. ओय ब्रश देशील टाकून बाबा, तुझं तर काय आहे? टीथ दिखा, दात दाखवा. केला का ब्रश करायचा आणि त्याच्यातून फेस आलेला सगळा खाऊन घ्यायचा. वा रे वा, अर्धी कोलगेट तर खाऊनच घ्यायची असते आम्हाला. माझ्या बाळाचं बोटाचं ठीक ठीक व्हायला लागलं. तसं लहान मुलांची ना. हा गुड, हा धर धर पकड तुझा ब्रश आणि तूच कर. त्याला लावून दिली टीव्ही. टीव्हीत काही असले पीक. चला चला लवकर ब्रश करून घे, घे लवकर ब्रश, नाही तर मी पकडून तुला ब्रश करीत असते मग बस रडत. ओ नो, आता मी ब्रशच करते तुला, थांब. हा धुवून आणते, कोलगेट लावते परत आणि तुझा ब्रश करते, मग बस रडत. ते गुस्सा आला श्रीला, मी ब्रश केला. काय होतं मम्माने ब्रश केल्यावर? तू ब्रश केला दात निघतेत का मग? धर आता ब्रश हातात येणार नाही, तुझ्या हाताने कर आता, जाऊ दे, कर ना आता. बाई डायरेक्ट पायच लावतोय. एवढा गुस्सा आलाय की सांगायलाच नको. Oh my god, oh my god, कसं लढतो तू बाळा, दात खराब होते तुझे. स्वतःनी कसं पण करायचं, मम्माने नाही चांगला करायचा ब्रश.
एवढं रडू आलंय. तर श्रीला पा काय काम लावलंय, लय येड्यावानी करतोय म्हणून त्याच्याकडनं नाही का मी कॉईन दिले त्याला गल्ल्यात टाकण्यासाठी, तर तो भरून ठेवत आहे त्याच्यामध्ये आणि सगळे भरतो पण तो. आणि त्याच्यावर लक्ष दिले मी, कारण तो तोंडात वगैरे घालायची भीती पण वाटते त्याच्यामुळे.
बाळा, ह्याच्यात भरायचे असते. चला टाका पटपट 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 टाकून दे सगळे.
किती बिजी बाई आमचं बाल, किती बिजी झालं ना. काय होतं, हा दोन चार दिवसापूर्वीचा व्हिडिओ आहे आणि तो मी याच्यात ॲड केलेला आहे. इथं मी पुरणपोळी सईसाठी बनवली होती आणि टिफिनमध्ये सईसाठी मस्तपैकी दोन पोळ्या बनवल्या, त्याला छान तूप लावलं, तूप लावले आणि नुसती पोळी खाल्ली तरी खूप छान लागते. त्यासाठी मी मस्त इथं पोळी बनवली होती आणि मस्त टम फुगलेली पोळी आहे, थोडी भाजायची बाकी आहे, आपण भाजून घेऊ व्यवस्थित. सकाळ सकाळ लवकर तिचा टिफिन वगैरे रेडी करायचा होता, तिला मस्त टिफिनमध्ये दोनच पोळ्या दिल्या आणि एवढे राहिलेलं आहे ते पण मी नंतर करून घेणार आहे. ते केल्यानंतर मी न सईला स्कूलला वगैरे पाठवलं आणि सगळं झाकून वगैरे ठेवलं. त्याच्यानंतर बाकीच्या पण पोळ्या करून घेतल्या आणि सं परत मी पोळ्यासोबत मसाला भात बनवणार होते, त्याच्यासाठी मी नका मसाला भातासाठी पावटा घेतलेला आहे. माझ्या फ्रेंडने हा पावटा दिलेला आहे, गावाकडून आणला होता, तर मस्त पावटा आहे. आता मी त्यातल्या बिया वगैरे काढल्या आणि हिरव्या मिरच्या पण होत्या त्या पण मी साईडला काढून ठेवल्या आणि पावटा निसून घेतला. मस्त मसाला भात बनवला होता एकदम चमचमीत. तर श्री पण खेळत होता इथेच आणि त्याचं चालू असतं मध्ये मध्ये माझं लुडबुड करायचं. तर हे मी आता निवडून घेतलेले आहे त्यातल्या मिरच्या. त्याच्या मिरच्याचा मी बनवणार आहे मस्तपैकी ठेचा. मला खूप आवडतो फ्रेश मिरच्यांचा ठेचा बनवायला आणि खायला पण. आणि खाऊन मी आठ दिवस ठेवते तरी संपत नाही, कारण मी एकटीच असते खायलासाठी, जास्त हे काही खात नाही तिखट. जेवण वगैरे झाल्यानंतर दुपारी श्रीला मी झोपी लावत होते, तर श्रीचे नखरे पाहू शकता तुम्ही, एवढे नखरे झोपायचं नसल्यामुळं. आणि नाही का थोडंसं त्याच्याबरोबर गप्पा मारल्या, हे केलं आणि त्याला नंतर झोपी पण लावलेलं मी, पण तो ऐकतच नव्हता. त्याला थोडासा व्हिडिओ वगैरे काढला मी त्याच्यासोबत. आणि पहा,
Mama, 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 da, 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 da,
ओ बेटा बोल ना पप्पा, नानी, आब्बा, दीदी, A for apple, B for ball,
da,
C for cat,
ka,
D for dog,
da, da, da,
E for elephant,
ba, da, da,
fish,
Pila.
F for fish.
My.
Mamma.
Ba.
Papa.
E.
Didi.
B.
Apple.
E. Up.
B for ball.
Baboy.
C for cat.
K. B. K.
D for dog.
P. K. Da.
E for elephant.
Amang
F for fish.
Pila pila.
N for net.
Na na.
M for monkey.
Tamai.
S for Shri.
Tamai.
Hindavi.
Ah.
दी बरं दीदी. तर आता सेजूची आंघोळ झाली, माझी पण झाली, श्रीला पण आंघोळ घातलं, आवरलं सगळं काम आणि सईला सुट सई सेजूला सुट्टी आहे.
ये
आणि उद्याच्याला जायचं आहे आपल्याला कुछ स्पेशल जगह पे, तो आप व्हिडिओ सरप्राईज सरप्राईज है आणि त्याचा स्पेशल व्हिडिओ पण येणार आहे.
सरप्राइज,
तर तर बहुत मजे आने वाले हैं हमें और हम सब जाने वाले हैं, बट पापा नहीं है, हम खुद जा रहे हैं.
बहुत मजा आएगी. पापा टूर पे गए हैं.
तर चला, कसं वाटलं व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ मी इथंच एंड करते कारण खूप मोठा व्हिडिओ होईल त्याच्यासाठी. चला बाय बाय.